सकाळच्या घाईगडबडीच्या वेळी अगदी दहा मिनिटात बनवता येईल अशी आज आपण ज्वारीची आंबोळी बनवतोय. उन्हाळा सुरू आहे तर उन्हाळ्यामध्ये ज्वारीची भाकरी, आंबोळी, डोसे किंवा ज्वारीपासून इतर पदार्थ बनवून खाल्लेच पाहिजेत, कारण ज्वारी ही थंड असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये ज्वारी खाल्ल्यामुळे शरीराला भरपूर थंडावा मिळतो. तर अगदी दहा मिनिटात मी ही ज्वारीची आंबोळी बनवून दाखवलेली आहे. कोणतेही जास्त खटाटोप न करता घरातीलच साहित्यापासून आज आपण जाळीदार आंबोळी बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर ज्वारीच्या पिठाची आज आपण आंबोळी बनवणार आहोत. तर यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलंय. कोणतंही मापासाठी तुम्ही वाटी किंवा पेला घेऊ शकता. यानंतर सारख्याच वाटीने अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी दही घेतलेला आहे. दह्याऐवजी तुम्ही ताकाचा वापर सुद्धा करू शकता. आता सारख्याच वाटीने एक वाटी पाणी घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं. पाणी जास्त घालायचं नाही सुरुवातीला, सुरुवातीला कमीच पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर हे बघा, मी मिक्सरला फिरवून घेतलंय, पण हे बॅटर आहे ते थोडंसं घट्ट आहे. आपल्याला अजून थोडंसं हे पातळ बॅटर पाहिजे. तर मी अजून एक वाटी पाणी घालते आणि पुन्हा मिक्सरला बारीक फिरवून घेते. सुरुवातीला जास्त पाणी घातल्यामुळे काय होतं, हे बॅटर आहे ते एकदम पातळ होतं. यासाठी पाण्याचं प्रमाण आधी जास्त वाढवून घालायचं नाही. तर हे बघा, फक्त एक वाटी पाण्यामध्ये आपले हे बॅटर आहे ते परफेक्ट झालेलं आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला बॅटर पाहिजे. आता इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. या मिक्सिंग बाउलमध्ये हे बॅटर काढून घेऊया. तुम्ही या बॅटरचं टेक्स्चर पाहू शकता, याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टही नाही. यासाठीच पाणी कमी प्रमाणात सुरुवातीला वापरायचं आणि गरज लागेल तसं पाण्याचा वापर करायचा. आता सगळं बॅटर मी काढून घेते. यानंतर मिक्सरच्या भांड्यातच पाणी घालून थोडंसं पाणी, अगदी दोन ते तीन चमचे पाणी यामध्ये घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. तर इथे मी दोन चमचे फक्त पाणी घातलंय. आता हे बॅटर आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण इन्स्टंट आंबोळी बनवतोय, आपल्याला हे सेट करण्याची अजिबात गरज नाही. आपण हे बॅटर सेट करायला न ठेवता अगदी झटपट आंबोळी बनवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता एकाच डायरेक्शनने हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. याचं टेक्स्चर पहा, पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीचं हवं.
याच बॅटरमध्ये तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवून पेपर डोसे बनवू शकता किंवा भाज्या घालून यामध्ये uttapa बनवू शकता. अप्रतिम लागतात खायला. बरेच पदार्थ यामध्ये बनवू शकतात. तुम्ही अप्पेसुद्धा बनवू शकता. आता हे बॅटर आपलं रेडी आहे. आपण आंबोळी बनवतोय यासाठी इथे मी इनो वापरणार आहे. तुम्हाला इनो सोडा चालत नसेल तर तुम्ही विदाऊट इनो सोडा असेच डोसेसुद्धा बनवू शकता. तर फक्त अर्धा चमचा मी इथे इनोचा वापर केलाय. तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही इथे सोड्याचा सुद्धा वापर करू शकता. आता एकाच डायरेक्शनने पुन्हा एकदा हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये इनो टाकण्यापूर्वीच मी पॅन गरम करायला ठेवलेला होता, कारण इनो जेव्हा आपण यामध्ये घालतो ना तेव्हा ते लगेच फर्मेंट होतं आणि लगेचच आपल्याला हे आंबोळी बनवून घ्यायची आहे. तर यासाठी सुरुवातीलाच इनो घालण्यापूर्वीच आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा. थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे पॅनचं टेम्परेचर आहे ते थोडं कमी होतं. आता लो टू मीडियम फ्लेमवर आपण ही आंबोळी बनवणार आहोत. अगदी थोडंसं तेल मी इथे स्प्रिंकल केलेलं आहे, स्प्रे केलेलं आहे. यानंतर पुन्हा कपड्याने पुसून घ्यायचं आणि हे बॅटर आहे ते एक ते दोन पळी बॅटर या तव्यावर घालायचं. जास्त याला पसरवायचं नाही, असंच एकदा जरासं हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता याला हळूहळू किती मस्त जाळ्या पडायला सुरुवात झालेली आहे. पहा किती मस्त जाळ्या आलेल्या आहेत. कोणीही असा हा आंबोळीचा पदार्थ बनवू शकतात. तुम्ही जर बिगनर असाल तर तुम्ही सुद्धा बिगनर असलात तरी सुद्धा अशी ही आंबोळी झटपट बनवू शकतात. कोणतेही जास्त सामानाचा आपण इथे वापर केलेला नाही. ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही इतर पिठांचा वापर सुद्धा करू शकता आणि अशी झटपट दहा मिनिटात आंबोळी बनवू शकता. पहा किती मस्त आंबोळी आपली जाळीदार झालेली आहे. आता इथे मी लो टू मीडियम फ्लेमच ठेवलेला आहे, फास्ट अजिबात करायचा नाही आणि याला अजिबात हातसुद्धा लावायचा नाही. जोपर्यंत आंबोळी चांगली शिजत नाही तोपर्यंत अजिबात हात लावायचा नाही. तर तुम्ही पाहू शकता आता ही हळूहळू आंबोळी वरून ड्राय होत आलेली आहे. यानंतर ही आंबोळी आहे ती काढून घ्यायची. याच्या कडासुद्धा पहा लूज झालेल्या आहेत. एखाद्या जाळीवर काढून घ्यायची, म्हणजे काय होतं यामधली एक्स्ट्राची जी वाफ असते ना ती निघून जाते आणि आंबोळी अजिबात ओलसर बनत नाही. तर तुम्हाला अजून एक मी आंबोळी बनवून दाखवते. थोडंसं आता यावर तेल स्प्रे करायचं आहे आणि कपड्याने पुसून घ्यायचं. तेलाचं प्रमाणसुद्धा तुम्ही पाहू शकता आपण किती कमी वापरलेलं आहे. नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, यासाठी इथे तेल नाही घातलं तरीसुद्धा चालेल. एक ते दीड पळी बॅटर घालायचं आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ही आंबोळी छान शेकवून घ्यायची. हळूहळू ही लो टू मीडियम फ्लेमवर शेकवली ना तर व्यवस्थित शेकली जाते, अजिबात कच्ची राहत नाही आणि याला जाळ्यासुद्धा खूप मस्त पडतात. याला पलटून घ्यायची गरज नाही, आपल्याला अशीच ही आंबोळी काढून घ्यायची. हे बघा, मस्त जाळी आलेली आहे. मी इथे दोनच आंबोळ्या बनवलेल्या आहेत, तुम्हाला हव्या तर तुम्ही अजूनसुद्धा बनवू शकता. तर अशाच पद्धतीने मंडळी तुम्ही या आंबोळ्या बनवून बघा. तुम्ही माझी ही रेसिपी कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. पहा, जवळून तुम्हाला दाखवते किती जाळीदार आंबोळी बनलेली आहे आणि ही बराच वेळ अशीच जाळीदार आणि सॉफ्ट राहते, अजिबात नरम पडत नाही. दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्हाला दाखवते, हे बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा जाळ्या मस्त आलेल्या आहेत. मुलांना जर तुम्हाला टिफिनमध्ये द्यायचे असतील तर अगदी दहा मिनिटात बनवून देण्यासाठी हे झटपट बेस्ट ऑप्शन आहे. शिवाय ज्वारीचं पीठ हे पौष्टिक असल्यामुळे तुम्ही अशी ज्वारीच्या पिठाची आंबोळी नक्कीच बनवून देऊ शकता. लहानच काय मोठे सुद्धा आवडीने ही आंबोळी खातील. तर आहे की नाही झटपट अगदी फटाफट दहा मिनिटात बनणारी ही रेसिपी. एकदम मऊ आंबोळ्या, सॉफ्ट आंबोळ्या या झालेल्या आहेत, तर नक्की बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आजची ही आंबोळीची रेसिपी तुम्हाला जराही आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. शिवाय बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक पण करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळत राहतील. चटणीची रेसिपीसुद्धा मी याआधी अपलोड केलेली आहे, त्यामुळे मी चटणीची रेसिपी या व्हिडिओमध्ये दाखवलेली नाही, तुम्ही ती पाहू शकता. याआधी मी रव्याचे सेट डोसे, पोह्याचे सेट डोसे बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.